घरोघरी तिरंगा ह्या अभियानाअंतर्गत नगरपालिकेनं दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट ह्या कालावधीत विविध देशभक्तीपर उपक्रमांचं आयोजन केलंय. त्याच अनुषंगाने भव्य तिरंगा रॅली सुद्धा काढण्यात आली आहे. रॅलीची सुरुवात पेण नगरपालिकामधनं झाली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महावीर मार्ग, कोंढाव तलाव, राजू पोटे मार्ग, पेण एस टी स्थानक असा मार्गक्रमण करत रॅलीचा समारोप पुन्हा नगरपालिका ह्या ठिकाणी झालाय. या रॅलीमध्ये मुख्याधिकारी जीवन पाटील, नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उत्साहानं सहभागी झालेले होते. भारत माता की जय, वंदे मातरम, स्वतंत्र भारताचा विजय असो अशा देशभक्तीपर घोषणांनी शहर दुमदुमलंय. या अभियाना ह्या अभियानाचा भाग म्हणून स्वतंत्र सैनिक आणि हुतात्म्यांच्या नातेवाईकांचा सत्कार समारंभ सुद्धा नगरपालिकेत आयोजित केलेला होता. तसंच नगरपालिकेच्या शासकीय इमारतीवर विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे आणि शहरातील प्रमुख चौकांचं सुशोभीकरण करून तिरंगा लाईटनं सजावटही करण्यात आली आहे. या अभियानामध्ये पंधरा ऑगस्टला नव्यानं बांधण्यात आलेल्या हुतात्मा क्रांती स्तंभाच्या नवीन वास्तूचं उद्घाटन होणार आहे आणि या सोहळ्याला सर्व स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे नातेवाईकांना विशेष निमंत्रण देण्यात आलंय.